श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या वाईट दिवसात तुझा तमाशा बनवून, तुझा तमाशा होताना पाहून ज्यांनी ज्यांनी आनंद लुटला, आता नियतीचे चक्र हे उलटे फिरलेले आहे. आता त्या लोकांचा तमाशा होत आहे. तुझ्या आयुष्यात वाईट होण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे. तुझ्या जीवनात आग लागलेली असताना त्या आगीमध्ये त्यांनी त्यांच्या पोळ्या भाजून घेतल्या. आता परिस्थिती उलटी झालेली आहे. आता त्यांच्या आयुष्यात आग लागलेली आहे आणि त्यांचा तमाशा होताना तू पाहणार आहेस. होय बाळा, हे कर्माचे चक्र आहे. जसे कर्म कराल तेच फेडावे देखील लागणार. त्यामुळे त्यांना आता त्यांच्या कर्माची शिक्षा ही त्यांना मिळत आहे. बाळा, आजपर्यंत तुला खूप अपमानांचा सामना करावा लागला. तुला कोणी कधीच महत्त्व दिले नाही. नेहमी तुला हीन नजरेने, खालच्या नजरेने पाहण्यात आले. तू तुझ्या आयुष्यात कधीच काहीच करू शकणार नाहीस, एवढी तुमची लायकीही नाही, असे कठोर शब्द तुमच्याबद्दल तुमच्याच माणसांचे उच्चारले. तुम्हाला कायम कमी लेखले. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासाची नेहमी त्या लोकांनी चिंध्या चिंध्या केल्या. तुमचे पाय, तुमची प्रगती ही त्यांनी या हीन विचारांनी बांधून ठेवली आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही करायचे असतानाही तुम्ही मागे राहत गेला. तुमच्याच लोकांनी तुमचा खूप अपमान केला. ते लोक स्वतःला खूप हुशार, खूप बुद्धिमान समजत होते. त्यांच्या पैशांचा त्यांना खूप अभिमान, खूप घमंड झालेला होता. त्या घमंडापायी ते तुम्हाला हिनवत होते, तुमची चेष्टा करत होते, तुमच्यावर हसत होते. पण तरी देखील तू तुझे प्रयत्न करणे न थांबवता हळूहळू का होईना तुझे प्रयत्न तुम्ही चालूच ठेवले. बाळा, तुला ससा आणि कासवाची गोष्ट तर माहितीच असेल. त्यातील कासव हे तुझे प्रतीक आहे आणि ससा हे त्या लोकांचे प्रतीक आहे. कासव हळूहळू का होईना न थांबता पुढे पुढे चालत राहते आणि शेवटी त्याचाच विजय होतो. आणि ससा स्वतःला खूप हुशार, खूप चतुर, खूप चालाक समजत होता. तो अपयशी झाला, तो हरला.
विजय हा कासवाचा झाला. अगदी त्याचप्रमाणे तुझ्या जीवनातही तसेच घडणार आहे. तुझा विजय हा होणार आहे हे निश्चित आहे आणि त्या लोकांचा पराभव देखील निश्चित आहे, कारण त्या लोकांचे कर्म त्यांनी खूप वाईट केलेले आहे. त्यांनी तुझ्यासोबत जे जे केले तेच आता त्यांच्यासोबत घडत आहे. तुला जसे तुझ्याच माणसांनी दगा दिला, तुझ्या पाठीत वार केला, अगदी त्याचप्रमाणे त्यांच्याही आयुष्यात घडणार. त्यांच्याच लोकांकडून, ज्या लोकांवर त्यांनी एवढा विश्वास ठेवला तेच लोक त्यांच्या पाठीत वार करणार, त्यांना धोका देणार, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करणार. आणि हे सर्व होताना तू स्वतः पाहणार आणि हीच त्यांची शिक्षा आहे. जो कोणी आमच्या साध्या भोळ्या भक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, आमच्या साध्या भोळ्या बाळाला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्याला आम्ही कधीच माफ करणार नाही. ही आई तिच्या मुलाचे अहित करणाऱ्या लोकांना उद्ध्वस्त करून टाकणार. त्यामुळे बाळा, त्या लोकांना त्यांच्या अपराधाची शिक्षा ही आम्ही स्वतः देत आहोत. आजपर्यंत ते तुझ्यावर हसत होते, आता त्यांची वाईट अवस्था पाहून सगळे जग त्यांच्यावर हसणार आणि हे सर्व तू पाहणार. बाळा, तू घाबरू नकोस, काळजी करू नकोस. ही तुझी आई तुझ्यासोबत नेहमी आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. जे जे वाईट तुझ्यासोबत घडले आता ते सर्व वाईट त्यांच्यासोबत घडणार. बाळा, तुझ्यावर गणेश देवांची खूप कृपा आहे. ते विघ्नहर्ता आहेत. तुझे सर्व विघ्न आता ते हरणार आहेत. तुझ्या जीवनात खूप आनंद, सुख, समाधान येत आहे. त्यामुळे तू दुःखी होऊ नकोस. आजपर्यंत तुम्ही खूप दुःख सहन केलेले आहे, पण आता तुझे सुखाचे, आनंदाचे दिवस येत आहेत. त्यामुळे तू आता आनंदी राहा. बाळा, ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होता ती गोष्ट लवकरच घडणार. तुझ्या बाजूनेच सर्व गोष्टी घडणार. ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम केले, ज्यांच्यावर तुम्ही खूप विश्वास ठेवला, ज्यांना तुम्ही तुमचे सर्वस्व मानले, त्यांनीच तुम्हाला खूप दुःख दिले. तुम्हाला हरवण्यासाठी सर्व मर्यादा त्यांनी पार केल्या. तुम्हाला खूप रडवले आणि तुमचे दुःख, तुमचे अश्रू पाहून ते खूप आनंदी झाले. त्यांना वाटत होते की त्यांना कोणीच पाहत नाही, पण ते हे विसरले की हे पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती हे सर्व अन्याय होताना पाहत आहेत. या ब्रह्मांडाच्या शक्तींना तुमच्यावर होणारा हा अन्याय सहन झाला नाही, म्हणून या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुम्हाला त्या राक्षसांच्या जाळ्यातून सुखरूप दूर नेले आणि त्यांच्या सुरक्षा कवचामध्ये तुम्हाला सुरक्षित ठेवले. आणि आता या ब्रह्मांडाची कुदृष्टी तुमच्या शत्रूंवर, त्या राक्षसांवर पडलेली आहे. आता खूप मोठ्या आगीच्या ज्वाळांमध्ये तुमचे शत्रू तडफडत आहेत, जळत आहेत. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय करून कोणी सुखी राहू शकत नाही. त्याची शिक्षा ही त्यांना भोगावीच लागते. तुझ्या जीवनात जो एकटेपणा आलेला आहे तो लवकरच दूर होणार. तुझ्या हक्काचे तुला लवकरच मिळणार. तू खूप आध्यात्मिक आहेस. तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे. तू तुझे जीवन आमच्या चरणांवर अर्पण केलेले आहेस. बाळा, तुझ्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही. जो आमचा हात पकडतो त्याचे रक्षण आम्ही नेहमी करतो. त्याला योग्य तो मार्ग आम्ही दाखवतो. तुझ्या जीवनाची नौका देखील सुखरूप किनाऱ्यापर्यंत जाणार. कितीही वादळे येऊ दे, मोठमोठ्या लाटा येऊ देत, पण तुझी जीवन नौका सुखरूप किनाऱ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. तू निश्चिंत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. तुझ्यावर सूर्यदेवांची कृपा देखील आहे. त्यांच्या आशीर्वादांमुळे खूप तेजस्वी तुझे व्यक्तिमत्व बनणार आहे. खूप मान सन्मान तुला मिळणार आहे. तुझी खूप प्रगती होणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्यावर या ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचा भरभरून आशीर्वाद आहे. त्यांची कृपा तुझ्यावर खूप आहे. त्यामुळे नेहमी या ब्रह्मांडाचे तू आभार व्यक्त करत जा. तुझे नेहमी कल्याण होईल. तुझी सर्व कामे मार्गी लागणार आहेत. तुझ्या मनात ज्या काही चिंता काळजी नेहमी चाललेल्या असतात त्या चिंता काळजी करणे सोडून दे, कारण तुम्ही ज्या चिंता करत असता त्या विनाकारण असतात. तुमच्या मनात जे विचार येत आहेत ते चुकीचे आहेत. तुम्ही जसा विचार करत आहात त्याची दुसरी बाजू देखील पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला उत्तर मिळेल आणि जो त्रास तुम्हाला होत आहे तो तुम्हाला त्रास होणार नाही. कोणताच निर्णय हा घाई गडबडीत घेऊ नका. कोणाबद्दलही तुमचे मत लगेचच बनवू नका. पहिला पूर्ण विचार करा, त्या गोष्टीची शहानिशा करा, मगच व्यक्तीविषयी तुमचे मत बनवा.
जर तुमचे मन खूप विचलित झालेले असेल तर थोडा वेळ शांत बसा, थोडी ध्यान साधना करा, तुमच्या विचारांवर लक्ष द्या आणि नेहमी सकारात्मकच विचार करा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. तुझ्यावर कोणी कितीही नकारात्मक क्रिया करू देत, त्या नकारात्मक क्रियांचा तुझ्यावर कोणताच परिणाम होणार नाही. तुझ्या शत्रूंना त्यांचे काम करायचे आहे ते त्यांना करू दे. तुम्ही आमच्या सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित आहात पूर्णपणे. या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी तुमचे रक्षण करत असतात. त्यामुळे तुझ्या मनात कोणतीच भीती, शंका आणू नकोस. तुझ्यावर खूप जण जळत आहेत. तुझ्यात झालेला बदल पाहून सर्वजण खूप आश्चर्यचकित होत आहेत. बाळा, तू नेहमी तुझ्या स्वतःवर पूर्ण लक्ष लाव. स्वतःचे भले कशात आहे, तुला काय करायला पाहिजे, म्हणजे तुझे सर्व चांगलेच होईल, तुझे ध्येय पूर्ण होईल, तुम्ही नेहमी आनंदी राहाल, याकडेच तुझे पूर्ण लक्ष लाव. तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत असता ती गोष्ट तुमच्या आयुष्यात सत्यात उतरत असते. म्हणून कधीच तुमच्या शत्रूंचा विचार करून त्यांना जास्त महत्त्व तुम्ही देऊ नका. तुमच्या स्वतःला महत्त्व द्या, स्वतःचा विचार करा, मगच सर्व लोकांचे लक्ष तुमच्यावर लागेल. तुमचा विचार लोक करू लागतील, तुमची प्रगती खूप वाढेल. म्हणून बाळा, नकारात्मक गोष्टींचा, नकारात्मक लोकांचा विचार करत बसून तुझा मोलाचा वेळ वाया घालवू नकोस. त्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नकोस. फक्त स्वतःच्या चांगल्याचा, स्वतःच्या भल्याचाच विचार कर. स्वतःवर प्रेम कर, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. सगळे तुझ्या बाजूनेच घडेल. तुझ्या भोवती या ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती आहेत, कारण तुम्ही खूप मौल्यवान आहात हे लक्षात ठेवा. तुम्हाला जिंकायचे आहे, खूप मोठे बनायचे आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे खूप मेहनत करा, आळस सगळा झटकून टाका, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःच्या वेळेचा पूर्ण उपयोग करा, वेळेला वाया घालवू नका, वेळेचा पूर्ण वापर करा. हीच वेळ तुला उद्या तारणार आहे, तुझे उज्ज्वल भविष्य बनवणार आहे. त्यामुळे वेळेला पहिला महत्त्व दे, तेव्हाच तुम्हाला वेळ महत्त्व देणार आहे. बाळा, तुझ्यासोबत जे घडलेले आहे त्याला तुला उत्तर द्यायचे आहे. स्वतःला खूप मोठ्या पदावर तुला घेऊन जायचे आहे हे लक्षात ठेव आणि ही गोष्ट विसरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहेत. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्या शत्रूंना आता आगीच्या ज्वाळा जाळत आहेत.
त्यांचा खूप अपमान होत आहे, त्यांचा खूप तमाशा बनलेला आहे, त्यांच्याच लोकांनी त्यांना खूप लुटले आहे. तुझ्या शत्रूंचा तमाशा होत असताना तू स्वतः पाहणार आहेस. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. सगळे तुझ्यासोबत आता चांगलेच घडणार आहे आणि सगळे तुझ्या मनासारखेच घडणार आहे. तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर लक्ष द्या, तुमच्या ध्येयावर लक्ष द्या, रात्रंदिवस मेहनत करा आणि यशस्वी व्हा आणि तुम्ही निश्चिंत राहा. सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका